तर पावसाच्या सरी, कुटुंबासोबत पिकनिक आणि रिसॉर्टच्या आड चालणारा पॉर्न फिल्मचा काळाबाजार. सध्या पावसाळा सुरू आहे. झरझर वाहणारे धबधबे, हिरवागार निसर्ग आणि मोकळी हवा, त्यामुळे अनेक कुटुंब मुंबई ठाण्याच्या आजूबाजूला फॅमिली पिकनिकसाठी रिसॉर्टमध्ये जात आहेत. पण थांबा, तुम्ही ज्या रिसॉर्टमध्ये कुटुंबासोबत जात आहात तिथेच दुसऱ्या खोलीत पॉर्नोग्राफिक फिल्मचं शूटिंग आणि देहव्यवसाय सुरू असेल हे तुम्हाला माहीत आहे का? होय, मीरा रोड वसई परिसरातील पाली विलेज रिसॉर्ट अँड क्लब या ठिकाणी फॅमिली नावाच्या आडून अश्लील फिल्मचं शूटिंग आणि सेक्स रॅकेट चालू असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे आणि माहिती मिळून पोलिसांपर्यंत पोहोचवली सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी. या खुलाशानंतर पोलिसांनी तात्काळ काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलाय. डॉक्टर बिनू वर्गीस यांचं अधिकृत स्टेटमेंटही नोंदवण्यात आलंय. पोलीस तपास सुरू असून आणखी काही रिसॉर्टवर लक्ष ठेवलं जात आहे. सर्वात मोठा धक्का म्हणजे या अश्लील फिल्मचे व्हिडिओ एक कोटी चाळीस लाखांहून अधिक लोकांनी ऑनलाईन पाहिले आहेत. यामधील काही दृश्य पोलिसांकडे तपासासाठी अधिकृत स्वरूपात उपलब्ध असल्याची माहिती समोर आली आहे. घोडबंदर रोड परिसरात आणखी अशा अनेक रिसॉर्ट्स संशयाच्या भोवऱ्यात सापडू शकतात. त्यामुळे फॅमिली रिसॉर्टच्या नावाखाली चालणाऱ्या गोरखधंद्यापासून सावध राहा, सतर्क राहा. ही बातमी फक्त ब्रेकिंग न्यूज नाही, ही वेकिंग न्यूज आहे. तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षतेसाठी पुढच्या वेळी रिसॉर्ट बुक करताना फक्त स्वस्त ऑफर न पाहता त्याची पार्श्वभूमी आणि प्रामाणिकता जरूर तपासा. सावध राहा, कारण आता फक्त पाऊस नव्हे, रिसॉर्टमधील सडलेली सिस्टमही तुमच्यावर कोसळू शकते.